साले आमच्या इकडून जर जमिनीचा व्यवहार जर केला तर स्टॅम्प ड्युटी बागायताप्रमाणे भरून घेते आणि अनुदान द्यायचं असलं का जिरायती कोरडवाहू अनुदान देते आणि तिकडं फक्त खमक्या आहे म्हणून राधाकृष्ण विखे म्हणून. आपल्या इकडे काही हिजडीची फौज आहे का? यांना लाजा वाटायला पाहिजे थोड्याफार.
काय सांगाल?
एवढा मोठा मूर्खपणाचे लक्षणं झाले या सरकारचे. कारण आपल्या मराठवाड्यामध्ये वैजापूर, गंगापूर, नांदूर मधमेश्वर कालवा आला. साले आमच्या इकडून जर जमिनीचा व्यवहार जर केला तर स्टॅम्प ड्युटी बागायताप्रमाणे भरून घेते आणि अनुदान द्यायचं असलं का जिरायती कोरडवाहू अनुदान देते आणि तिकडं फक्त खमक्या आहे म्हणून राधाकृष्ण विखे म्हणून. आपल्या इकडे काही हिजडीची फौज आहे का? यांना लाजा वाटायला पाहिजे थोड्याफार. का हे फक्त विलक्षणच्या नादी लावून द्यायचे शेतकरी? शेतकरी येडे आपले, त्यांना कळत नाही, ते त्यांच्या मागे येते. पण आता शेतकऱ्यांना सावध झालं पाहिजे. आपण आपल्या तालुक्यामध्ये चांगला संघर्ष करून आपण हे अनुदान मिळवलं पाहिजे आणि आपण आता 17 तारखेला सोमवारी इथं आमरण उपोषण केलंच पाहिजे, तेव्हा हे सरकार जागे होणार आहे, तसं जागेवर येणार नाही.